सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ऐन दिवाळीमध्ये आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे दिनांक 1/7/2025पासून कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 5% DA फरकासह अदा करण्याबाबत नवीन आदेश निर्गमित. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांचे DAमध्ये वाढ करण्याबाबत केंद्र सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक 6/10/2025 रोजी महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1/7/2025 रोजी देय असणाऱ्या DAमध्ये वाढ करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यानुसार सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्यांना दिनांक 1/7/2025पासून DA वाढ करण्यात येत आहे. यानुसार सध्या केंद्र सरकारच्या सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्यांना 252% महागाई भत्ता मिळतो, तर आता यामध्ये 5 टक्क्यांची वाढ केल्याने आता एकूण 257% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे जुलैपासून DA फरकात अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत व सदर वाढ ही ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत अदा होणार आहे. याबाबतचा सविस्तर कार्यालयीन ज्ञापन पुढीलप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.